आज तुम्ही इथं आहे ना, करमतंय ना तुम्हाला? काय करमतंय ना? तेव्हा माता काय करत होत्या, वैकुंठामध्ये बसल्या होत्या आणि बघत कैलास पर्वताकडे होत्या. तिथून पर्वत दिसत होता, त्या दिशेला बघत होतात. ते म्हणतात मी कैलास पर्वत सोडून किती वर आले वैकुंठाला, वैकुंठामध्ये आल्या, पण लक्ष मात्र सर्व खाली होतं. माता म्हणू लागल्या तुम्हाला आठवण येते का? ते म्हणतात अहो ते जेवले असतील का? त्यांचं जेवण झाल्याआधी मी जेवत नाही. ते जेवले असतील का? ते झोपले असतील का? आणलं कुठे? माहेरामध्ये. आणि विचारताय काय, ते झोपले असतील का, ते जेवले असतील का? लक्ष्मी मातेला हसू आलं. ते सांगतात तुम्ही माहेरी आलात, काही माहेरची आठवण सांगा ना. तुम्ही हिमालय पर्वतावरती काय करत होतात, बालपण कसं झालं, काय कसं झालं, तुम्ही नवीन भावाच्या घरी आलात. त्यांनी सांगितलं ते आता काही आठवत नाही, फक्त आठवतात माझे स्वामी जेवले असतील की नाही ते सांगा ना मला. भोजन करायचं त्यांच्या आधी मी उठले असतील का, आंघोळीला स्नानाला पाणी दिलं असेल का, त्यांना माझी आठवण येत असेल का? मनामध्ये असंख्य प्रश्न लक्ष्मी माताला विचारू लागला. तेव्हा लक्ष्मी माता म्हणतात चिंता करू नका, आपण दूत संदेश पाठवूया. दूत संदेश पाठवला, गरुड गेला. गरुडजी कैलास पर्वतावरती जातात आणि इथून झालेला पाची पकवानाचा स्वयंपाक तयार असतो.
ते बहिणीला म्हणा सत्यात बोलवलं म्हणा, आरती करणे म्हणा.
गरुडजी म्हणतात मी तिथं गेल्यानंतर तुम्ही इकडं भोजन केलं तर म्हणे माता पार्वती भगवान शिवांचं भोजन झाल्याशिवाय भोजन करणार नाहीये, तेव्हासाठी तुम्ही येईपर्यंत भोजन होणार नाही, तुम्ही जा आणि बघून या.
आरती करायची म्हणा. याच सारखी आरती करणे म्हणा आरती. हा, पाठवून दे मग लवकर.
संदेश घेऊन जातात. तेव्हा संदेश घेऊन गेल्या भगवान शंकर परमात्मा ज्या टायमाला ध्यान समाधी लावून बसायचे या टायमाला कैलासातून स्वर्गाकडे बघतात, वैकुंठाकडे बघतात. सकाळची वेळ आहे, सूर्यनारायणचे किरण लोपलेला आहे, सुंदर झाडी वेलीने नटलेला आहे आणि वैकुंठाकडे दृश्य नजर देतात आणि बघतात. आता ह्या टायमाला पार्वती उठली होती, स्नान संध्या झाली होती, पूजेची व्यवस्था करून दिली होती, मला स्नानासाठी पाणी दिलं होतं, पण आज अजून काहीच नाही. आणि त्याच क्षणी गरुड आले आणि गरुडजीने सांगितलं भोलेनाथ मातेचा संदेश आहे, आपण जेवलात का? भगवान भोलेनाथ म्हणतात जेवायचं तर सोडा, अजून स्नान नाहीये, संध्या नाहीये, अंघोळ नाहीये, काय करताय? काय नाही, तुमच्या आईची वाट बघतोय, कधी येणार आहेत त्या? निरोप काही दिला का? काही सांगितलं का? आमची चिठ्ठी वगैरे आली का? तेव्हा का फोन थोडीच होता. आंघोळ झाली का? जेवण झालं का? आता 5 मिनिटाला व्हिडिओ कॉल केला म्हणजे कळतं सगळं काय चालू आहे काय नाही एका क्षणात. पण तेव्हा काही व्हिडिओ कॉल करायला काही मोबाईल नव्हते. वाहन संदेश नारद मुनी आणि पक्षीराज गरुड. गरुडजी आले, गरुडजीने सांगितलं तुमच्यासाठी निरोप आहे, तुम्ही लवकर स्नान संध्या करावी, लवकर भोजन करावं. भोलेनाथ म्हणतात आम्ही स्नान संध्या भोजन तर करणारच आहोत, पण आता करणार नाहीये. जेव्हा वैकुंठातून तुमची आई आमच्यासाठी भोजन इथं घेऊन येईल तेव्हा आम्ही भोजन करणार त्यांच्या हाताने.
दिला गरुडजीला, गरुडजीला असा निरोप. माता पार्वती तिथे काही शांत बसणारी बाई. माता पार्वती लगेच म्हणू लागली.